So hi, hello everyone, welcome to YouTube channel. तर विचार करत असाल एवढा मोठा चष्मा, तर तुम्हाला सांगू इच्छिते की हा चष्मा जे आहे माझ्या डोळ्यांचा चष्मा आहे. तर पाणी वॉटर टँक ते खाली झाली होती, त्यामुळे एक बटन दाबलं की आमच्याकडे पाणी येतो. त्यामुळे सर्वात आधी कॉलिंगच्या बॉटलमध्ये मी पाणी रिफिल करून घेतलं आणि त्यानंतर झाडांना पाणी द्यायला सुरुवात केली. तसं दूध आणायला रेडी झाले. मी 2 टाईमला दूध पिते, त्यामुळे मी कमी घेते. तर घरी आणल्यावर दुधाला सर्वात आधी मी बॉईल करून घेतलं. बॉईल केल्यावर त्यामध्ये घातलं साखर. त्यामध्ये साखर घातल्यावर तुम्ही विचार करत असाल की माझे केस कलर्ड आहेत, पण नाही, हे माझे कलर नाही आहेत, हे माझ्या केसांच्या टेक्स्चर आहे. तर जर तुम्हालासुद्धा असे केस हवं असतील तर मला कमेंट करून सांगा, मी त्यावर नक्की तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार. त्यानंतर मी फक्त दुधासोबत फक्त दूधच नाही घेत, त्याच्यासोबत असतं मोरिंगा पावडर. मोरिंगा पावडरमध्ये खूप सारे असे गुणधर्म असतात जे की तुमच्या शरीरासाठी खूप बेनिफिशियल असतात. त्यामुळे मी मोरिंगा पावडर वापरते दुधासोबत. तर त्याचं जे टेस्ट आहे ते खूपच कडवं आहे, बट त्याच्यामध्ये मी साखरेचं प्रमाण जास्त घातलं आहे, त्यामुळे तो थोडा बरा वाटतो, तुम्ही पिऊ शकाल एवढं आहे. जर तुम्हाला organic moringa powder हवं असेल तर या आधीचा व्हिडिओ आहे जे कसं बनवला जातो ते मी पोस्ट केलेला आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.